ज्या गोष्टी तुम्हाला पटत नाहीत त्यांना स्पष्ट नाही म्हणायला शिका. यावर नंतर विचार करत बसून त्या गोष्टींचे दुःख करत बसू नका. नेहमी सकारात्मक विचार करा. नकारात्मक विचारांच्या माणसांपासून दूर राहा. समोरच्याला माफ करायला शिका आणि माफी मागायला शिका. यामुळे आपल्याला त्रास होणार नाही. क्षमा करणं आणि क्षमा मागणं यावर विश्वास ठेवा. तुमच्या इच्छेनुसार तुमच्या आवडीचे एखादे काम करा किंवा तुम्हाला मिळालेले काम मनापासून करा. रिकामे राहू नका. काहीतरी नवीन शिकायचा प्रयत्न करा. कोणी दुसरा आपले लाड करेल किंवा आपल्याला कोणीतरी चांगलं म्हणेल याची वाट पाहत बसू नका. स्वतःचेच लाड करा. वर्तमान काळात जगायला शिका. भूतकाळातील आठवणी पश्चाताप करायला लावतात आणि भविष्याचा विचार करणेही थांबवा, कारण पुढे काय होणार आहे हे कोणालाही माहीत नाही. ध्येय निश्चित करा आणि त्याच दिशेने कार्य करा. मनात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे लक्ष देऊ नका. या गोष्टींचा तुम्ही जर पालन केलं तर निश्चितच तुम्ही आनंदी व सुखी व्हाल. कोणाच्याही दुःखाचं औषध बनण्याचा प्रयत्न करा. जखमा तर काय कोणीही देतात. कधीकधी जीवनामध्ये विस्तवाच्या चटक्यापेक्षा कठीण परिस्थितीचे चटके जास्त त्रासदायक असतात. कधीही बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं, कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगलं. काही लोक तर खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण तर खरं खरं बोलून सगळ्यांपासून दूर होतो. चुकीचं वागल्यावर शिक्षा मिळते असं काही नाही. कधीकधी गरजेपेक्षा जास्त चांगलं वागण्याची पण किंमत मोजावी लागते. खोटेपणाचे मुखवटे असलेली माणसं ही कधीच कोणाची नसतात, ती फक्त त्यांच्यातला स्वार्थ आणि लोभी वृत्तीची असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.